एका लहानशा गावात अनिकेत नावाचा एक मुलगा राहत होता. त्याचे गाव डोंगराच्या पायथ्याशी वसलेले होते. गावात फक्त चौथीपर्यंतच शाळा होती. त्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी मुलांना 7 किलोमीटर दूर असलेल्या तालुक्याच्या गावी जावे लागत असे. अनिकेतच्या वडिलांचे नाव संजय होते. ते एका लहानशा किराणा दुकानाचे मालक होते. त्यांचे दुकान फारसे मोठे नव्हते. त्यांच्या कुटुंबाची गुजराण त्यात होत होती. अनिकेतला शिकण्याची प्रचंड आवड होती. त्याची आई सुजाता नेहमी त्याला शिकण्यासाठी प्रोत्साहित करायची. ती त्याला सांगायची, शिकून मोठा हो, म्हणजे आपले जीवन सुधारेल आणि आपल्याला हे डोंगर ओलांडून पुढे जाता येईल. अनिकेतने चौथीपर्यंतचे शिक्षण गावातच पूर्ण केले. आता त्याला पाचवीत प्रवेश घ्यायचा होता. पण तालुक्याच्या गावी जाण्यासाठी त्याला रोज 7 ते 8 किलोमीटर पायपीट करावी लागणार होती. सुरुवातीला अनिकेतच्या वडिलांनी त्याला तालुक्याच्या गावी पाठवायला नकारच दिला. आपल्याकडे तालुक्याच्या गावी जाऊन शिकण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. त्यापेक्षा तू दुकानात मदत कर आणि शिकायला सोडून दे, ते म्हणाले. अनिकेतला याचं खूप वाईट वाटलं. त्याला रडू कोसळलं. त्याची आई सुजाता त्याला समजावून सांगायला लागली. तिने पतीला सांगितले, आपला मुलगा खूप हुशार आहे. आपण त्याला शिकायला प्रोत्साहन दिले पाहिजे. त्याला शिकू दिले नाही तर आयुष्यभर त्याला याच गावात राहावं लागेल. आपण त्याला एक संधी तर देऊन बघू. आईच्या बोलण्याने अनिकेतला खूप धीर मिळाला. दुसऱ्या दिवशी त्याने वडिलांना पुन्हा विचारले, बाबा, मी रोज सकाळी लवकर उठून तालुक्याच्या गावी जाईन. मला फक्त शिकायचं आहे. अनिकेतची ही जिद्द पाहून वडिलांनी त्याला परवानगी दिली. अनिकेत रोज सकाळी लवकर उठून अभ्यासाला बसायचा. तो रोज सकाळी 6 वाजता तयार होऊन गावाबाहेर पडायचा. त्याच्या पायात चप्पल नव्हती. चिखलातून आणि दगडगोट्यांवरून चालत तो शाळेत जायचा. अनेक वेळा त्याला शाळेत पोहोचायला उशीर पण व्हायचा. पण त्याने कधीच हार मानली नाही. तो रोज शाळेत वेळेवर पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. अनिकेत खूपच हुशार होता. तो नेहमी वर्गात पहिला यायचा. त्याच्या शिक्षकांना त्याचे खूप कौतुक वाटायचे. त्यांनी अनिकेतची मदत करण्यासाठी एक योजना आखली. एका शिक्षकांनी त्याला जुन्या पुस्तकांचा संच दिला. दुसऱ्या शिक्षकांनी त्याला जुनी कपडे आणि बूट दिले. या मदतीमुळे अनिकेतला खूप आनंद झाला. आता त्याला चप्पल असल्यामुळे चालताना त्रास होणार नव्हता. 11वी आणि 12वीमध्ये अनिकेतने विज्ञान शाखेची निवड केली. त्याला डॉक्टर व्हायचं होतं. डॉक्टर होऊन आपल्या गावातील गरीब लोकांना मदत करायची होती, हे त्याचं स्वप्न होतं. पण त्याच्या स्वप्नांच्या आड पुन्हा पैशांचा अडथळा आला. मेडिकलच्या शिक्षणाचा खर्च खूपच जास्त होता आणि अनिकेतच्या वडिलांकडे तेवढे पैसेसुद्धा नव्हते. अनिकेतने ठरवलं, तो पैसे कमावणार आणि आपल्या शिक्षणासाठी पैसे जमवणार. त्याने 12वीच्या सुट्टीत एका शेतावर काम करायला सुरुवात केली. तो रोज पहाटे उठून शेतात जायचा. दिवसभर काम करून तो संध्याकाळी घरी परत यायचा. त्याने जमा केलेले पैसे त्याने एका बँकेत ठेवले. 11वीच्या शेवटी अनिकेतने एक मोठा निर्णय घेतला. त्याने मेडिकलचे शिक्षण घेण्यासाठी मुंबईला जायचे ठरवले. त्याच्या वडिलांनी त्याला विरोध केला. "मुंबईसारख्या मोठ्या शहरात तू कसा राहणार? " त्यांनी त्याला विचारले. "आपल्याला परवडणार तरी आहे का? " पण अनिकेतने आपल्या वडिलांना समजावून सांगितले, "बाबा, मी शिकून मोठे झाल्यावर आपण सगळे एकत्र राहू. मी आपल्या गावासाठी काहीतरी चांगलं करेन. फक्त मला एक संधी द्या." अनिकेतला वडिलांनी मुंबईला जाण्याची परवानगी दिली. मुंबईत आल्यावर त्याला खूप संघर्ष करावा लागला. त्याला राहायला जागा नव्हती, त्यामुळे तो एका मित्राच्या खोलीत राहू लागला. त्याने हॉटेलात वेटर म्हणून काम केले. दिवसा तो कॉलेजला जायचा आणि रात्री हॉटेलात काम करायचा. अनिकेतने खूपच मेहनत घेतली. त्याने अभ्यास केला आणि मेडिकल प्रवेश परीक्षेत चांगले गुण मिळवले. त्याला मुंबईच्या एका नामांकित मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. अनिकेतने आपले शिक्षण पूर्ण केले आणि तो डॉक्टर बनला. त्याने मुंबईत एक चांगल्या हॉस्पिटलमध्ये काम सुरू केले. तो पैसे कमवू लागला. त्याने आपल्या कुटुंबासाठी एक चांगले घर घेतले. काही वर्षानंतर तो आपल्या गावात परत आला आणि त्याने गावामध्ये एक छोटासा दवाखाना सुरू केला. तो गोरगरिबांना मोफत उपचार देत असे. आज अनिकेत त्याच्या गावातील लोकांचा देवदूत बनला आहे. त्याची कथा गावकऱ्यांना आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना प्रेरणा देते. त्याने कधीही हार मानली नाही. त्याने आपल्या अडचणींचा डोंगर पार केला आणि आपले स्वप्न पूर्ण केले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि कठोर परिश्रमामुळे कोणतीही अडचण पार करता येते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.